प्रत्येक शिवसैनिकाचा श्वास शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे सोहळ्याच्या शुभेच्छा अरे तुझ्या सातशे पिढ्या उतरल्या तरी त्यांच्या छाताडावरती पाय पायरून बागवा फडकवण्याची ताकद शिवसेनेमध्ये आणि मर्द शिवसैनिकांमध्ये आहे हा विश्वास देणारे आमचे साहेब महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा Subscribe now and press the bell icon. Never miss an update.